राम राम मंडळी, जय शिवराय, जय खानदेश. भाऊ, आता जे काही आपला म- खानदेशमा जे काही कृत्य घडेले, मालेगाव तालुका डोंगराळे गाव, अहो साडेतीन वर्षांनी मुल पोरगी, त्या आरामखोरे लाज वाटणे नाही.
मालेगाव तालुका. साडेतीन. विजय खैरनार.
विजय खैरनार, अहो इथला आरामखोर, इथला राक्षसी प्रवृत्ती ना दिखना तो साडेतीन वर्षनी पूर्ण बलात्कार करा आणि हत्या करी तिने, बलात्कार करी हत्या.
आणि हत्या केली.
तर हे असंच चाले का की बुवा हत्या करानं आणि लगेच आपण स्टेटसला ठेवाना आणि बापूर्ण श्रद्धांजली आणि मेणबत्ती काहीच करा नका. यानं मग काहीतरी बदल व्हायला पाहिजे, म्हणजे त्या आरामखोरातले काहीतरी सबक भेटायला पाहिजे की नवीन असा कोणता आरामखोरने असं कृत्य करायला नको पाहिजे. तर मंडळी, तुमनं काय सजेशन आहे ते मला सांगा आणि कमेंटमा सांगा. आणि ती पोरले न्याय भेटायलाच पाहिजे. त्या आरामखोरले भर चौक मानसीन फाशी द्यायला पाहिजे भडवाले. काय म्हणणं आहे मंडळी तुमनं? त्या भडवाले भर चौक मानसीन फाशी द्यायला पाहिजे. तर कमेंटमा तुम्ही मला नक्की सांगा. जय शिवराय, जय खानदेश.